राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युवक युवती विचार मंच महाराष्ट्र राज्यद्वारा एकशे चौदावा ग्रामजयंती महोत्सवानिमित्त रविवार दिनांक तीस एप्रिलला आनंदराव पाटील माध्यमिक विद्यालय Tiosa येथे तालुकास्तरीय सामुदायिक प्रार्थना सर्वधर्म संमेलनाचे आयोजन सायंकाळी सहा वाजता करण्यात आले आहे. त्यानिमित्त सकाळी दहा वाजतापासून ते दोन वाजेपर्यंत या वेळेत भव्य आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले असून या शिबिराला अमरावती जिल्ह्यातील तज्ज्ञ नामांकित डॉक्टरांची उपस्थिती राहणार आहे. तसेच Tiosa तालुक्यातील विविध साहित्यांच्या व बचत गटांच्या उत्पादनाचा स्टॉलसुद्धा उपलब्ध राहणार आहे. सायंकाळी सात वाजता तालुकास्तरीय सामुदायिक प्रार्थना सर्वधर्म संमेलन, रात्री आठ ते नऊ महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध व्याख्याते लेखक प्राध्यापक प्रेमकुमार बोके यांचे राष्ट्रसंतांचा धर्म आणि आजची परिस्थिती या विषयावर जाहीर व्याख्यान राहणार आहे. रात्री नऊ ते दहा सप्तखंजेरी वादक सत्यपाल महाराज यांचे शिष्य युवा प्रबोधनकार डॉक्टर रामपाल धारकर यांचे समाज प्रबोधनपर कीर्तन होणार असून सदर कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती Tiosa विधानसभेचे आमदार यशोमतीताई ठाकूर उपस्थित राहणार आहे. सर्व धर्माचे प्रतिनिधी, तालुक्यातील सर्व सामाजिक कार्यकर्ते, तालुक्यातील शेकडो लोकांची उपस्थिती राहणार आहे. तेव्हा सदर कार्यक्रमात जास्तीत जास्त लोकांनी सहभागी होण्याचे आवाहन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युवक युवती विचारमंच महाराष्ट्र राज्याचे प्रसिद्ध प्रमुख विकास बोरवार यांनी केले आहे. रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.